नमस्कार, मी मनोहर पवार, TV1 मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. जत तालुक्यातील गुड्डापूर व धुळकरवाडी हायस्कूलला राज्यस्तरीय पुरस्काराने सन्मानित. उद्या कोल्हापूर येथे चार मंत्र्यांच्या उपस्थितीत होणार पुरस्काराचे वितरण. जत तालुक्यातील धुळकरवाडी येथील बसवेश्वर शिक्षण प्रसारक मंडळाचे माध्यमिक विद्यालय व गुड्डापूर, तालुका जत येथील गुळुबारेश्वर विद्यामंदिर हायस्कूल गुड्डापूर या शाळेंची राज्यस्तरावर निवड होऊन त्यांना राज्यस्तरीय आदर्श संस्था पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. एकनाथ स्वाभिमानी शिक्षक सेना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने हा पुरस्कार देण्यात येणार आहे. चार मंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये हा पुरस्कार देण्यात येणार आहे. प्राध्यापक डॉक्टर बापूसाहेब अडसूळ सर, प्रदेशाध्यक्ष, एकनाथ स्वाभिमानी शिक्षक सेना महाराष्ट्र राज्य यांच्या स्वाक्षरीने पाठवण्यात आलेल्या पत्रानुसार या पुरस्कारासाठी वरील या शाळांची निवड करण्यात आली आहे. हा पुरस्कार सोहळा 31 मे 2025 रोजी सकाळी 10 वाजता कोल्हापूर येथील लोक्स हॉल पुरस्कार या ठिकाणी कार्यक्रम संपन्न होणार आहे. यावेळी शिक्षण, सामाजिक आणि राजकीय क्षेत्रातील अनेक मान्यवर या ठिकाणी खास करून उपस्थित राहणार आहेत.
माध्यमातून अनेक
या पुरस्कार वितरण सोहळ्यासाठी राज्याचे मंत्री माननीय आबिटकर साहेब, सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्यासह चार मंत्री या पुरस्कार सोहळ्यासाठी खास करून उपस्थित राहणार आहेत. जत तालुका हा कायमस्वरूपी दुष्काळी तालुका असला तरी या तालुक्यातील अनेक शैक्षणिक संस्था वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये नेत्रदीपक प्रगती केलेल्या आहेत. त्यामुळे धुळकरवाडी व गुड्डापूर येथील या दोन्ही शिक्षण संस्थांनी अतिशय खडतर असा प्रवास करत एक नेत्रदीपक प्रगती केलेली आहे. त्यांच्या कार्याची दखल घेऊन हा पुरस्कार त्यांना उद्या या ठिकाणी देण्यात येणार आहे. त्यामुळे जत तालुक्यातील सर्व मान्यवरांनी व जत तालुक्यातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थ्यांनी या दोन्ही संस्थांचे विशेष अभिनंदन केलेले आहे. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.